नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. जरा जीवितका पूजन हे श्रावण महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी आपण पूजन करायचं असते, परंतु सध्या ही संस्कृती लोप पावत चाललेली आहे. तर माझी रील जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच ही फॉरवर्ड करा, जेणेकरून आपली संस्कृती जपण्यासाठी तुमचाही हातभार लागेल. आणि तुमच्याकडे जर ही पूजा करत असतील तर त्या पूजेला काय म्हणतात आणि तुम्ही ती कशा पद्धतीत करतात याच्याबद्दलचं कमेंट नक्की करा. जरा जीवितका पूजन ही श्रावण महिन्यात प्रत्येक शुक्रवारी आपल्याला करायचं असते. विशेषतः महाराष्ट्रातील स्त्रियांमध्ये प्रचलित असलेला हा पूजाविधी आहे. जरा जीवितका पूजन करण्यासाठीचा कागद हा मार्केटमध्ये अवेलेबल असून मी हा कागद मार्केटमधून घेऊन आलेले आहे आणि ह्या कागदाला मी पॅडला लावलेला आहे. काही जण हे भिंतीलाही लावतात, परंतु मी भिंतीला न लावता हे पॅडला असा हा कागद लावून घेतलेला आहे, कारण की श्रावण महिना संपताच आपल्याला या कागदाचे विसर्जन करायचं असते वाहत्या पाण्यामध्ये. त्यामुळे मी इथे पॅडला लावून घेतलेला आहे, कारण की प्रत्येक शुक्रवारी हा कागद वापरण्यासाठी मला सोयीस्कर जातं. त्यानंतर माहिती अशी आहे की सध्याची जी पूजाविधी आहे आपण जी मांडलेली आहे जरा जीवितका पूजन, ही आपल्या कुटुंबातील लहान मुलांच्या दीर्घायुष्यासाठी तसेच कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी आपण देवीची पूजा करत असतो. जरा जीवितका पूजनाचे महत्त्व फारच आहे. जीवितका म्हणजे आयुष्याचे रक्षण असे करणारी शक्ती आणि ती शक्ती म्हणजे जीवितका पूजनाला आपण वंदन करत आहोत, नमन करत आहोत, विनंती करत आहोत की माझ्या मुलाबाळांचं, लेकरांचं आणि कुटुंबाचं तू रक्षण कर. या पूजनात स्त्रिया या देवी जीवितिकेचे पूजन करून आपल्या मुलांच्या आयुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी आणि नात्यांमधील बंध दृढ होण्यासाठी प्रार्थना करत असतात. जरा जीवितका पूजन करण्यास प्रारंभ करण्यापूर्वी श्री गणेशाला आवाहन करून, श्री गणेशाचे स्मरण करून, त्याच्या प्रतिमेस मी वंदन करून माझ्या जरा जीवितका पूजनाचे साठी सुरुवात करत आहे. प्रथमतः मी अक्षदा, कुंकू आणि हळद वाहून घेतलेले आहे. त्यानंतर मी पुष्प अर्पण करत आहे. त्यानंतर जरा जीवितका पूजनाला आखाड्याचा पानांचा हार अर्पण करण्यात येतो. मी हा व्हिडिओ आधी शूट करत असल्यामुळे मला आखाड्याचे फुल पानं मिळाली नाहीत मार्केटमध्ये, पण तुम्ही नक्कीच या आखाड्यांच्या पानांचा हार जीवितिकाला अर्पण करा. जर नाही अवेलेबल झाली तर हरकत नाही आहे, तुम्ही ते स्किप करू शकता, कारण की बऱ्याचशा शहरी भागांमध्ये आखाड्यांची पानं मिळत नाहीत. मी इथे वस्त्रमाळ बनवून घेतलेली आहे. वस्त्रमाळ बनवण्यासाठी कापूस घेऊन त्या कापसाला आपल्याला हळद कुंकू लावून घेतलेला आहे. याचा सविस्तर व्हिडिओ माझ्या अकाउंटमध्ये आहे, तुम्ही तो पाहू शकताय. मी वस्त्रमाळ इथे अर्पण केलेली आहे आणि आता जीवितका आईची मी धूप अगरबत्तीने आपण पूजा करून घेणार आहोत. पूजाविधी फार किचकट असा नाही आहे, मी फार सोप्या पद्धतीत सांगण्याचा प्रयत्न करते. ज्या चालीरीती रूढी परंपरा आपल्या संस्कृतीमध्ये येतात त्याच मी इथे मांडण्याचा प्रयत्न करते, कारण की बरेचशा अनेक अशा व्हिडिओजमध्ये मी वेगवेगळ्या संस्कृतीचं कॉम्बिनेशन केलेलं पाहते, पण मी मोस्टली मूळतः कोकणातले असल्यामुळे कोकणातल्या चालीरीती आणि रूढी परंपरा त्याच इथे मांडण्याचा प्रयत्न करते, कारण की आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अपरंपार आहे आणि तीच जपण्याचा मी प्रयत्न करते. बाहेरील संस्कृती मी याच्यामध्ये ॲड करत नाही आहे. मी इथे ओवाळून घेते आहे जीवितिका मातेला आणि माझ्या कुटुंबाच्या रक्षणासाठी, माझ्या मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी मी इथे प्रार्थना करत आहे आणि देवी माते आमच्यावरती नक्कीच प्रसन्न हो. नैवेद्य देण्यासाठी तुम्ही कुठलीही गोड वस्तू इथे ठेवू शकता. तुम्ही साखर किंवा फुटाणे दूध किंवा दूध साखर जरी ठेवलात तरी चालेल. मी इथे राजगिराचे लाडू इथे मी देवीच्या नैवेद्यासाठी ठेवलेले आहेत. आणि मी इथे एक ओटी मांडलेली आहे. ओटीमध्ये आहे एक श्रीफळ आहे, ज्या श्रीफळामध्ये पाणी आहे, तसेच एक ब्लाऊज पीस आहे, कपडा आहे आणि तो हिरव्या रंगाचा आहे. आणि तुम्ही कुठल्याही रंगाचा ब्लाऊज पीस घेऊ शकता, पण मी इथे हिरव्या रंगाचा कपडा घेतलेला आहे. आणि जे ओटीमध्ये जे साहित्य जातं सुकामेवा, तर ते सुकामेव्याचं इथे एक पॅकेट आहे. या ओटीच्या श्रीफळाला मी हळद कुंकू अक्षता वाहून मी याच्यावर पूजा करत आहे आणि याच्यावरती एक पुष्प अर्पण करत आहे. तुम्हाला जर गजरा मिळाल्यास अतिउत्तम, वेणी मिळाल्यास तर सर्वोत्तम, पण मी इथे एक फूल वाहत आहे. आता ही जी ओटी आहे ती मी जीवितिका मातेला, जीवितिका आईला मी इथे ओटी भरून घेणार आहे. आणि त्यानंतर ही ओटी तुम्ही कुठल्याही देवळामध्ये जाऊन देवीची ओटी भरण्यास ही वापरू शकता आणि जीवितिका मातेला आठवण करून तुम्ही ही ओटी देवीच्या चरणी अर्पण करू शकता. तुम्हाला देवळात जाणे शक्य नसेल तर कुठल्याही सुहासिनीला देखील तुम्ही ही ओटी देऊ शकता, कारण की देव तर आपल्या माणसाच्या मनामध्ये वसलेला असतो. प्रत्येक माणसामध्ये, प्रत्येक जनावरांमध्ये जो जीव असतो तो एक देवाच्याच रूपामध्ये, देवाचाच अंश असतो. त्यामुळे मला ही ओटी कुठल्याही सुवासिनीला देण्यासही आनंदच वाटेल आणि देवीच्या देवळात देण्यासही आनंद वाटेल. अशा पद्धतीने जरा जीवितिका मातेचं आपण पूजन करून घ्यायचं आणि आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी, कल्याणासाठी, समृद्धीसाठी आवाहन करायचं आहे. तसेच आपल्या लहान मुलांच्या आरोग्यासाठी आपल्याला देवी मातेकडे नमन करायचं आहे, विनंती करायची की माझ्या मुलाबाळांवरती तुझं लक्ष राहून दे आणि मुलाबाळांचं तू संरक्षण कर, माझ्या कुटुंबाला सुख, समृद्धी, शांतता तू दे. तुम्ही जरा जीवितिका पूजनाचा जो कागद आहे तो तुम्ही जर नीट पाहिला तर तुम्हाला तिथे नरसिंह अवतार दिसेल, श्रीकृष्ण अवतार दिसेल, तसेच जिवत्या दिसतील जिथे एक लहान मूल पाळण्यामध्ये आहे आणि त्या लहान बाळाला जोजवत आहेत. तसेच एक गजारूढ एक व्यक्ती दिसत आहे आणि एक वाघावरती बसलेला व्यक्ती दिसत आहे, बृहस्पती आहे. त्याचे वेगळे एक कहाणी आहे, ती मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये सविस्तर इथे सांगेन. पण सध्या जरा जीवितिका पूजनाचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्की शेअर करा आणि आपली महाराष्ट्रीयन संस्कृती सांभाळण्यासाठी, वाढवण्यासाठी, जपण्यासाठी मदत करा. येवा कोकण आपलोच असा. कोकणाच्या काही रूढी परंपरा आहेत त्या खरंच खूपच सुंदर आहेत. निसर्गाला धरून आहेत, निसर्गाची पूजा करणारे आहेत, निसर्ग वाढवणारे आहेत, निसर्ग जपणारे आहेत. म्हणून म्हणतात ना, कोकणी माणूस हा अगदी शहाळ्यासारखा असतो. वरून कडक असतो पण आतून मात्र नरम असतो आणि अगदी गोड असतो. अगदी तसंच आपल्या चालीरीती रीतिरिवाज तुम्ही नक्कीच सांभाळा. धन्यवाद.